मला बघू द्या.
चला,
बरं, ते चौकीत घ्या.
चला गाडी फिरवा.
नाही ना, तुम्ही चला पहिला पुढे चला पहिला तुम्ही चला, तुमच्या मागे आम्ही, चला तुम्ही.
आलो म्हणजे आलो.
जरा बरं, येऊ दे तिथं.
तुझा मित्र पहिला बोलून घे, तो टाकतो डोक्यावर बघ.
येऊ दे जरा तुम्ही घ्या, तिकडे घ्या चौकीला.
त्याचा मित्र पहिला बोलून घ्या. तरच मी येणार.
चौकीला जाऊ दे, चौकीला.
त्याचा मित्र आला तरच मी येणार, नाही नाही येत.
चल येतो येतो चल.
येतोय त्याचा मित्र.
येऊ द्या. आलो की लगेच आलो मी.
नाही नाही नाही, चौकीला चला पहिला, चौकीला चला.
येणार. आलो. चला.
तुम्ही जरा शांत बसता का नाही?
चौकीला म्हणजे काय, तो अंमलदार आहे का?
ए चला.
पैसे देणार आधीच सांगितलं होतं.
दीडशे रुपये मी सोडतच नसतो.
पैसे देणार म्हणून आधीच सांगितलं होतं मी. पण त्या हा ठीक आहे हो.
आणखी जरा आता तुम्हाला बोललं जरा काय समजतं नाही आणि मग जरा चौकीत घ्या.
हा चला आलो.
चला की आलो नाही, चला की गाडी वळवा की.
मी ह्या माणसाला घरी सोडणार आणि नंतर येणार.
नाही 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 नाही, पहिलं चौकीला माणसं बिन सोड.
नाही.
चला चालत जा.
दादा यांना सांगा.
हो चला चौकीला चला.
चला चौ चला चला. हो कुठे चौकीला, चौकीला चला, चौकीला. पैसे विषयामध्ये मालक मी आहे, कळलं का?
तुला पैशाचा विषय तुझा कामगाराला विचार.
पैसे दे
ते पैसे देणार तू. तू सगळं खाल्लं पिल्लं वतून दिलंय.
नाही, ते हिशेब कशाला विषय वाढून मी बघतोय ना त्यांना.
आम्ही बी गुन्हेगारच आहे, असं नाही का म्हणत आहे.
हा? नाही नाही. ऐक, तिथलं सगळं काढून टाकतोय तो. त्याला विचार. ऐक.
ते बंद करला, हे करा की ते उगाच आमची जरा हे जरा शांत शांत बसणार का नाही?
नाही नाही, तो शूटिंग करतोय ना, ऐक. ओ थांबा दादा. दादा, तो शूटिंग करतोय ना, ऐकून घ्या.
करू दे, करू दे, करू दे.
कशाला काय सेटअप लावायचे, सेटअप लावायचे.
जाधव त्यांना बोलवा तिथं.
ए चला.
तुम्हाला सांगितलं ना तेवढं ऐका, चला तुम्ही.
हा चला.
वो गोडोली का अपना उसे कालिया पुलिस हवालदार है ना, वो इधर रोज आता है, चाइनीज खाता है, पैसा भी मेरे को उल्टा मांगता है। आज आया चाइनीज खाने के लिए, चाइनीज खाया, मेरे को बोला बिल दो। मैं बोला बिल इधर नहीं मिलता है। तो वो उठ के बोलता है बिल दो, तेरा मालिक को बोला इधर ऐसा करूंगा वैसा करूंगा। फिर मेरे को एक धक्का मारा, कान के नीचे एक मारा, सामान सब गिरा दिया, अंडा एक ट्रिप फोड़ दिया मेरा। हम फिर उधर से फिर चाइनीज, फिर इधर आके चाइनीज फेंक दिया मेरा, राइस भी थोड़ा फेंक दिया। तो उसके बाद फिर उधर कुर्सी पे गिर, कुर्सी गिरा दिया, टेबल गिरा दिया चाइनीज से। फिर मैंने उसको पैसा मांगा तो फिर से मेरे को उधर धक्का मारा, एक धक्का।
आला. माझं नाव धीरज शेळके, धीरज शेळके. मला कामगाराचा फोन आला. मी इथं आलो गाड्यावर, तर पहिले तर दोघांनी इथं लई इथं तमाशा चाललेला. मी त्यांना म्हणलो का का तमाशा करताय, पैसे असले ते खायला दिले दे- देऊन टाका. तर ते म्हणले काय तू पैसे चढून खाल्ले, तुला काय संबंध मध्ये बोलायचं. मी म्हणलो मालक आहे मी. म्हणतो नाही नाही, त्याच्यापासून खाल्लेले असते. तर मी कामगाराला म्हणलो उसके पास ते पैसा दे. तो पैसा मागणे के लिए गया उसके पास, तर तो म्हणला कसले पैसे पाहिजे तुला, मग ते त्याच्या अंगा बिंगावर जायला लागला. म्हणून मग मी त्याला हे म्हणलो पैसे देऊन टाक त्याला. तर तो परत नाही, ते का- काळे हवालदार इथले. मग परत मग पोलिसांना फोन, पोलिसांना बोलवून घेतलं इथनं. तर पोलीस आले, पोलिसांनी त्याला चौकीपाशी नेलं, चौकीपाशी त्याला सोडला. मला म्हणले केस करायचं असेल खाली केस कर. शहर पोलीस स्टेशनला गेलो आणि त्याच्यावर एक मट्टेवाला आणि मट्टेवाल्यांना तो तो घेऊन फिरत होता. मेन म्हणजे मट्टेवाला आणि मट्टेवाल्यावर दारू पित होता. म्हणजे पोलीस असून मट्टेवाल्यांवर फिरतोय, म्हणजे पोलिसांनी काय केलं पाहिजे. आणि खाली शहर पोलीस स्टेशनला गेलो केस करायला, त्यांच्या मट्टेवाला आणि ते शाह शाह मट्टेवाला म्हणून त्याच्याबरोबर चंद्रकांत शाह आणि शाह आपले काळे हवालदार.
शहर पोलीस स्टेशनला त्यांच्या नावावर केस करायला गेलो तर ते म्हणले काय केस होणार नाही, केस त्याला घेऊन समजून सांगतो आम्ही. मग ते आम्हाला काय अन्याय म्हणजे दोघांवर केस बी करायला फक्त आम्हाला की न्याय भेटला पाहिजे, त्यांना काय असेल ती त्यांच्यावर नोंद झाला पाहिजे गुन्हा.